बघा, एका गृहस्थाने 200 रुपये 25 मुलांना वाटले. काही जणांना त्याने 5 रुपये दिले तर काहींना 10 रुपये दिलेत. प्रश्न, किती मुलांना त्याने 10 रुपये दिलेत असा सुटसुटीतपणे विश्लेषणात्मक पद्धतीने आम्हाला समजेल अशा भाषेत प्रश्नाचं उत्तर द्या सर. ओके, लक्ष द्या लेकरांनो. वाटलेली रक्कम किती आहे? 200 रुपये. हे एक पहिली बाब. दुसरी बाब अशी, रक्कम किती जणांना वाटली? वाटपाचे भागीदार 25 आहेत. ओके, प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जायचं कसं, लक्ष द्या. काही जणांना 5 रुपये वाटले तर काही जणांना 10 रुपये वाटले. ओके, मग किती जणांना 5 रुपये वाटले सर, किती जणांना 10 रुपये वाटले सर? यासाठी लेकरांनो चलपद यक्स आणि चलपद वाय वापरा. ओके, लक्ष द्या. उदाहरणार्थ यक्स जणांना 5 रुपये, वाय जणांना 10 रुपये वाटले. ओके, इथं अधिक चिन्ह द्या लेकरांनो आणि समोर 25 लिहा. वाटपाचे भागीदार 25 आहेत. याचा अर्थ 200 रुपयामध्ये ज्या 25 नोटा त्यानं वाटल्या, प्रत्येकाने फक्त एक नोट दिली, असा त्याचा अर्थ. यक्स अधिक वाय बराबर 25. मित्रांनो, हे झालं समीकरण 1. ओके, आता इथं गुणीला 5, 5 रुपयाचं मूल्य, इथं गुणीला 10, 10 रुपयाचं मूल्य. हा गुणाकार करा. 5 गुणीला एक्स 5x अधिक चिन्ह 10 गुणीला वाय 10y. समोर वाटपाची रक्कम, हे समीकरण 2. ओके, आता काय करायचं सर लेकरांनो, समीकरण 1ला 5ने गुणा. या समीकरण 1ला 5न गुणा. 5 गुणिला एक्स 5x अधिक चिन्ह 5 गुणिला वाय 5y sir बराबर 5 गुणिला 25 125 सर. लेकरांनो, हे समीकरण तिसरं नवीन मिळालं. आता काय करायचं सर? आता ओके, हे 5न का गुणायचं हो, 2न का गुणायचं हो, 7न का गुणायचं हो, 10न का गुणायचं हो, असे प्रश्न काही विद्यार्थ्यांचे येतात. कुठलं तरी एक चलपद, कुठलं तरी एक पद आपल्याला सारखं करून उत्तरापरत पावलं टाकायचे असतात. ओके, कोणाची तरी एका चलपदाची आपल्याला किंमत काढायची असते, म्हणून एक चलपद ओके आपल्याला सारखं करण्यासाठी हा गुणाकार. लक्ष द्या. आता समीकरण 2 मधून लेकरांनो लक्ष द्या, समीकरण नवीन मिळालेलं 3 वजा करा. समीकरण 2 हे 5x अधिक 10y बराबर 200 मांडा इथं. 5x अधिक 10y बराबर 200 सर. ओके, हे विविध स्पर्धा परीक्षा देणारे लेकरं मला प्रश्न विचारतात. माझेच काही माजी विद्यार्थी जे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा देतात. ओके, पोलीस, तलाठी, ग्रामसेवक, काही शालेय स्पर्धा देणारे विद्यार्थी जसं की नवोदय शिष्यवृत्ती, श्रेया, NMMS, BTS, मंथन वगैरे आदी आदी. तर हा प्रश्न सांगा, तो सांगा, समजेल अशा भाषेत सांगा. ओके, मला असं वाटते असे अनेक विद्यार्थी असू शकतात ज्यांना हे प्रश्न पडले असावेत, म्हणून हे प्रश्न युनिव्हर्सल, सार्वजनिक अपलोड करण्याचा प्रपंच. ओके, लक्ष द्या. समीकरण 2 इथं मांडलं सर, गणित आमच्या लक्षात या लागलं. या समीकरण 2 मधून हे तुर्तास नवीन मिळालेलं समीकरण वजा करा. 5x इथं मांडा, ते वजाबाकी नंतर करू. 125 हे समीकरण 3 नवीन मिळालेलं, याची करायची वजाबाकी म्हणजे इथं वजा चिन्ह येणार, इथं अधिकचं चिन्ह वजा होणार आणि इथं सुद्धा वजा चिन्ह. एक पद आपल्याला सारखं करायचं असते. ओके, म्हणून हा गुणाकार. इथं 5x वजा 5x लोप पावतात का बरं? एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप, हा गणितीय गुणधर्म.
There are so many characterism in math. गणितीय हे बारकावे, दंडक, गणिताची आचारसंहिता वाचा, प्रॅक्टिस करा. आता 10 वायमधून 5 वाय गेले सर, 5 वाय राहिले. लेकरांनो, ही वजाबाकी 75. आता वायला एकटं करू, 5 भागीला जातात. हे तुमच्या आता पाठ झालं. हा भाग लेकरांनो 15न गेला, याचा अर्थ 15 वायचं उत्तर मिळालं. वाय म्हणजे काय? 10च्या नोटा किती, यासाठी गृहीत धरलेलं चलपद होतं. वाटल्यास हे इथं 5 रुपये, हे 10 रुपये. पुन्हा एकदा मांडणी, 5च्या नोटासाठी एक्स, 10च्या नोटा किती जणांना वाटल्या यासाठी वाय. वायची किंमत मिळाली किती हो? 15. इथं 15 जणांना हे उत्तर, याचा अर्थ किती मुलांना त्याने 10 रुपये दिलेत? 15 मुलांना. ओके. आता लेकरांनो, किती मुलांना त्याने 5 रुपये दिलेत? समीकरण 1 मध्ये आल्या वायची किंमत टाकून उत्तराप्रत जा, किंवा तसंही 15 आणि 10 25. ओके, चला, एक्स अधिक वाय बराबर 25. एक्स वायची किंमत 15 मिळाली. आता एक्सला एकटं करून 25कडे वजा स्वरूपात 15, म्हणजे एक्स बराबर काय? 10. या एक्सची किंमत 10, खाली जर दिसत नसेल तर. ओके, याचा अर्थ 10 मुलांना त्याने 5च्या आणि 15 मुलांना त्याने 10च्या नोटा वाटल्या. या नोटांची किंमत मूल्य 200 रुपये येते का? 15ला 10न, 10च्या नोटा 15 जणांना वाटल्या म्हणून 15 गुणिला 10 150. या नोटांचं मूल्य 150 रुपये. ओके, 5 रुपयाच्या नोटा त्यानं 10 जणांना वाटल्या म्हणून इथं 10 सोबत 5 गुणिला 50 रुपये हे मूल्य त्या नोटांचं. 50 आणि 150, 200 रुपये हे कॉस्ट किंमत प्रश्नात दर्शवलेली मिळत आहे. पडताळा योग्य. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर, किती मुलांना त्याने 10 रुपये दिलेत? लेकरांनो, 15 मुलांना हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, नोटा आणि नाणी या घटकावरील अन्य भरपूर प्रश्न अभ्यासण्यासाठी नोटा आणि नाणी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.